Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर तालुक्यातील कोंची या गावामध्ये राहू केतू ग्रह मंदिर आहे. ज्यांना पितृदोष, कालसर्पदोष, नवग्रह दोष आणि वास्तुदोष आहेत, त्या सर्वांनी कुठेही न जाता कोंची येथील राहू केतू ग्रह मंदिरामध्ये येऊन दर्शन घेत पूजन केल्यानंतर सर्व दोष मुक्त करता येतात, अशी माहिती मंदिरामधील स्वस्तिक महाराज यांनी सी 24 तासशी बोलताना दिली आहे. स्वस्तिक महाराज यांनी म्हटलंय की या राहू केतू ग्रह मंदिराची स्थापना 2018मध्ये झाली आहे. भौगोलिक आणि आध्यात्मिक वेदशास्त्र पुराणानुसार भारत भ्रमण करून प्रवरा अमृतवाहिनी या नदीचे आणि राहू केतू ग्रहांविषयी संदर्भ गोळा केला आणि कोंचीच्या दंडकारण्यामध्ये पाण्याच्या झऱ्याजवळ राहू केतू मंदिराची सेवा चालू केली. त्यामुळे आता अनेक नागरिक राहू केतू ग्रह मंदिराच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. राहू केतूच्या दर्शनानं नागरिकांचे दुःखाचं निवारण होतं. त्यामुळे मला राहू केतू ग्रह मंदिर स्थापनेमुळे एक विशेष समाधान प्राप्त झालंय. कोंची येथील पाण्याचा झरा असलेली जागा कायदेशीर कायम खरेदी केली आणि त्या ठिकाणी कुंभाची प्रतिकृती करून राहू केतू ग्रह मूर्ती स्थापन केली आणि राहू केतू ग्रह सेवा पूजापाठ सुरू केला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येतात.
ज्योतिष शास्त्रानुसार जन्मपत्रिकेमध्ये राहू केतू ग्रहविषयी दोष सांगितले जातात. हे दोष निवारण करण्यासाठी अनेक वेळा सर्वसामान्य माणसांकडे आर्थिक परिस्थिती नसते, त्यामुळे फक्त दर्शन घेतलं तरी देखील भाविकांना समाधान मिळतं. श्री डॉक्टर बापूराव देसाई यांच्या राहुरीचे राहू केतू शनी मंदिर पुस्तकांमध्ये कोंची गावाचा आणि राहू केतू ग्रह मंदिराचा डोंगराच्या पायथ्याशी असा उल्लेख आलेला आहे, असंही त्यांनी म्हटलं. महाराष्ट्रभरामधनं राहू केतू ग्रह मंदिराचं दर्शन घेण्यासाठी नागरिक मोठी गर्दी करतायत. यावेळी सी 24 तासनं आलेल्या भाविकांची देखील प्रतिक्रिया घेतल्या आहेत आणि भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केल्यात.
नमस्कार मित्रांनो, सी 24 तास या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही संगमनेर तालुक्यामधील कोंची या गावामध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमची सहज नजर गेली, राहू केतू ग्रह ट्रस्ट इथे पितृदोष, काल स्पर्शदोष, वास्तुदोष आणि निवारण हेतू असं एक स्वस्तिक महाराजांचं हे संस्थापक अध्यक्ष आहे. ह्याच्या बोर्डवर दिसतंय. आज आपण या ठिकाणी या मंदिराकडे आपण भेट देणार आहे. पाहूया या मंदिराची काय आख्यायिका आहे. आज आपण कोंची या गावात आलेला आहे, पाहूया आपण महाराजांशी आज संपर्क करणार आहे. नमस्कार. राहू केतू मंदिर या ठिकाणी आज आपण संगमनेर तालुक्यामधील कोंची या गावामध्ये आपण आलो आहे. आपण पाहिलंच आहे की आम्ही कशा पद्धतीने या डोंगरावर हे मंदिर आहे आणि हे कदाचित खूप लोकांना माहीतही नाही की राहू केतूचं मंदिर पण आहे. अनेक मंदिरं आपण पाहिली असाल, पण आज आपण कोंची या गावामध्ये संस्थापक अध्यक्ष स्वस्तिक महाराज हे आपल्या सोबत आज आहे. महाराज, हे मंदिर कसं स्थापित झालं इथं? प्रथमतः तर आम्हाला हेच प्रश्न पडलाय, तर यावर थोडंसं नागरिकांना आपण माहिती द्यावी.
हे राहू केतू ग्रह मंदिर या ठिकाणी कसं स्थापन झालं याची कहाणी फार दुर्मिळ आहे. आणि ज्या वेळेस माझ्या लक्षात आलं की आपल्या प्रवरा नदीला अमृतवाहिनी का म्हणतात, तसं हा आध्यात्मिक विषय असल्यामुळं आमचे वडील आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करायचे. आमच्या वडिलांचा जो ग्रंथ घेण्याचा जो त्यांचा छंद होता तो त्यांनी पूर्ण केला आणि त्यांनी ते गेल्यानंतर त्या ग्रंथाचा पूर्ण वारसा हक्क माझ्याकडे आला आणि मग मी ते संपूर्ण ग्रंथाचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये शिवपुराणामध्ये म्हणजे सत्ययुगामधल्या शिवपुराणातल्या काही संदर्भ आपल्या प्रवरा नदीच्या काठचे मला मिळाले आणि मी समुद्र मंथनातून निघालेल्या अमृताचं वाटप कसं आपल्या प्रवरा नदीच्या कडेला झालं आणि त्या नदीला प्रवरा अमृतवाहिनी नाव कसं पडलं याचा तंतोतंत अभ्यास मी गेल्या 15 वर्षापासून केला. संपूर्ण आपल्या प्रवरा परिसराचा भौगोलिक अभ्यास केला, धार्मिक अभ्यास केला. कुंभमेळे का भरतात, त्या कुंभमेळ्यामध्ये प्रत्येक कुंभमेळ्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याचे संदर्भ गोळा केले आणि आपल्या दंडकारण्य परिसरामध्ये संपूर्ण परिसराचा अभ्यास केला. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की समुद्र मंथनातून निघालेलं अमृताचं वाटप हे आमच्या प्रवरा नदीच्या कडेला झालं. याचा अभिमान ज्यावेळेस मला आला त्यावेळेस मी प्रत्येक चारही कुंभामध्ये जाऊन सांगितलेलं आहे की समुद्र मंथन से निकला हुआ अमृत का बंटवारा हमारे यहाँ हुआ. त्यामुळं कुंभमेळ्यामध्ये बी मला चांगला मान आहे. चारही कुंभामध्ये मी राहू केतूच्या प्रचारासाठी आम्ही जातो. आता प्रयागराजला पुढच्या महिन्यामध्ये प्रयागला शाही स्नान आहे, तिथं पण आम्ही जाणार आहोत प्रवरा नदीचं महात्म्य घेऊन. आणि संपूर्ण भारतभूमीवर नाही, संपूर्ण जगाला आम्ही सांगणार आहे की समुद्र मंथनातून निघालेलं अमृताचं वाटप आमच्या इथं झालेलं आहे आणि म्हणूनच आमच्या प्रवरा नदीला अमृतवाहिनी.
अमृतवाहिनी म्हणतात हे तर खरं आहे आणि आपण सांगितलं का अमृताचं वाटप आपल्या संगमनेर तालुक्यातून या ठिकाणावरून झालेलं आहे, तर हे कसं झालंय, काय इथं एक नाविन्य आहे किंवा मग लोकांना आपण माहिती देणार आहात या निमित्ताने?
आणि आता भौगोलिक जर विचार केला तर आपल्या प्रवरा नदीच्या कडेला अमृतेश्वराचं मंदिर आहे, जे प्रवरा नदीच्या उगमस्थानी आहे. परत आपल्या राहुरी सारख्या ठिकाणी राहूचं स्थान आहे. मोहिनीराजाचं मंदिर नेवाशाला मोहिनीराजाचं मंदिर आहे. कोंचीच्या दंडकारण्यामध्ये दैत्यमाग म्हणून प्रसिद्ध आहे. परत कोंची परिसरामध्ये नेंबाई देवी म्हणून प्रसिद्ध आहे. इकडे दुधेश्वर आहे, निधरणेश्वर आहे. आपल्या विशिष्ट मंदिराविषयी जी माहिती मी संग्रह केली त्यावेळेस माझं अशा लक्षात आलं की सोरभानू नावाचा राक्षस, जे दैत्यमाग आहे, तो सोरभानू नावाचा राक्षस अमृत पिण्यासाठी या कोंचीच्या दंडकारण्यामध्ये आले. त्यांनी इथं देवरूप घेतलं आणि देवळाली प्रवरेला जाऊन देवांच्या पंक्तीत बसले. तिथं भगवान विष्णूने मोहिनीचं रूप घेऊन ते अमृत वाटप झालं आणि त्यामुळं ह्या जागेला महत्व आलं. आणि त्या ठिकाणी मी काही जागा खरेदी करून एक स्वस्तिक महाराज आध्यात्मिक सेवाभावी संस्थेमार्फत आपण हे सगळं आध्यात्मिक कार्य करतो.
कुंड जे आहे इथं शिवपिंड आहे, इथं राहू केतूचं पण मूर्ती आहे, सर्पाची मूर्ती आहे. काय सांगणार आहात या निमित्ताने आपण?
या निमित्त असं आहे, आमच्या हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्या ठिकाणी जल आहे त्या ठिकाणी फार मंदिर आहेत. आणि मला माझ्या असं लक्षात आलं की या ठिकाणी पूर्वीपासून या ठिकाणी पाण्याचा सोर्स होता. आणि एक माझ्या असं लक्षात आलं की भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप जे दंडकारण्यामध्ये घेतलं आणि दानवांकडून जो अमृत कलश ताब्यात घेतला, अशी संकल्पना माझ्या मनामध्ये आली. चित्ररूपी मी काही वेदशास्त्र पुराणामध्ये सगळं पाहिलं आणि मग अशी माझ्या विचारामध्ये कल्पना आली की आपण या ठिकाणी अमृत कलशाचं एक मॉडेल तयार करावं आणि राहू केतू ग्रह मंदिराची निर्मिती करावी की जेणेकरून आज प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये राहू केतूचे दोष सांगितले जातात. त्याच्यामुळं पितृदोष, कालसर्प, नारायण नागबली सारखे विधी लोकांना करावं लागतात. आणि राहू केतूविषयी जी लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे, जसं शनीची साडेसातीची भीती आता नॉर्मल झाली शनी शिंगणापूरच्या मंदिरामुळं, तसं राहू केतूची भीती सर्वसामान्य भाविकांच्या मनातून जावी आणि राहू केतूविषयी लोकांना माहिती मिळावी, आपल्या सनातन धर्माची माहिती मिळावी, हिंदू धर्मशास्त्र किती खोलवर आहे याची पूर्ण माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, ह्या उद्देशानं आपण इथं राहू केतूची मंदिराची निर्मिती केली. आणि ज्यावेळेस राहू केतूची निवळ दर्शनाने लोकांना त्याचा अनुभव यायला लागला, त्यावेळेस माझ्या मनात एक विशिष्ट प्रकारचा आनंद निर्माण झाला की कुठेतरी आता भाविकांना एक स्थान मिळालेलं आहे की राहू केतूची महादशा दूर होण्याचं एक माध्यम भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विशिष्ट म्हणजे आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये प्रवाहाच्या काठला दंडकारण्यामध्ये एक विशिष्ट असं मंदिर निर्माण झालं माझ्या हातून, हे मी माझं भाग्य समजतो.
आज हे मंदिर बनवलं आपण आणि ह्या मंदिरात राहू केतूंचं माध्यमातून आपण पूजाही करतात, तर काय या माध्यमातून नागरिकांना काय दोष असल्यावर काय गुण येतात, कसे गुण येतात? तर
याच्यामध्ये राहू केतूची ज्यावेळेस एखाद्या पत्रिकेमध्ये राहू केतूचा दोष येतो त्यावेळेस त्याच्या पत्रिकेमध्ये कालसर्प, पितृदोष, नारायण नागबली, पितरांचा त्रास हे राहू संबंधित दोष आहेत. तसे हे दोष ज्योतिषशास्त्र ज्यावेळेस सांगतं त्यावेळेस माध्यमातून जसं तुमचं मोठमोठे जे काही चॅनल्स आहेत त्याच्यावर आज विविध महाराज लोक राहू केतूविषयी दोष सांगतात. त्याच्यामुळं लोकांमध्ये जे विशिष्ट प्रकारचे एक भय तयार होतं ते दूर करण्यासाठी आपण या ठिकाणी पितृदोष, कालसर्प, नारायण नागबली सारखे आपण लोकांकडून पूजा करून घेतो, सेवा करून घेतो. त्याचा आत्मिक आणि भावनिक लाभ लोकांना होतो विशेष म्हणजे. आणि आज ह्या पूजा करताना लोकांची जी आर्थिक त्यांच्याकडे परिस्थिती नसती त्याच्यामुळं असे लोक पूजेपर्यंत पोचत नाही. आणि लोकांना म्हणजे भाविकांना आम्हाला असं एक सांगायचं आहे या माध्यमातून की इथं कुठल्याही प्रकारचं आर्थिक झळ पोचणार नाही याची आम्ही काळजी घेतो आणि सर्वसामान्यापर्यंत ह्या मंदिराची महती जावी आणि सर्वसामान्य निव्वळ दर्शनाने जरी त्यांचा दोष निवारण झाला तर एक चांगला उपक्रम आपण हाती घेतलाय असं मी स्वतःला मानतो.
निश्चितच. आणि अजून आमचा एक प्रश्न आहे, राहू केतू यांचे मंदिर कुठं कुठं आहे आणि हे कितवं मंदिर असणार आहे, हे काय सांगू शकतात माहिती?
तसं ज्यावेळेस सतयुगामध्ये समुद्र मंथन झालं, आता ते का करावं लागलं हा फार मोठा विषय आहे, तो फार त्याची या मुलाखतीत शक्य नाहीये, तरी पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. समुद्र मंथन झालं सौराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये जे 14 रत्नापैकी अमृत आणि दारू याच्यावरून वाद झाले. त्या वादामध्ये तो अमृताचा कलश 4 ठिकाणी फिरला, प्रयाग, उज्जैन, हरिद्वार आणि नाशिक. आणि मग तो नाशिकवरून तो इंद्रपुत्राने आपल्या प्रवरा नदीच्या उगमस्थानी रतनगडला लपून ठेवला. आजही पांडवांनी शिल्प बनवून ठेवलेले आपल्याला पाहायला, कोणाला जर माहिती पाहिजे असेल आजही तिथं प्रत्यक्ष डोळ्यांनी ते शिल्प दिसतात की अमृताचा कलश आहे, मदिराचा कलश आहे. आणि मग ज्यावेळेस इंद्रपुत्राने तो कलश तिथं लपून ठेवला, दानव बलशाली होते, दानवांनी तो अमृताचा कलश इथं आणला आणि देव हतबल झाले, ते विष्णूकडे गेले, विष्णूने मोहिनीचं रूप घेतलं आणि इथं सर्व दानवांना मोहित केलं. पण स्वरभानू नावाचा राक्षस जो समुद्र मंथनाच्या कार्यामध्ये होता, त्याच्या आज वरती पाऊल खूण आहे, आजही तुम्हाला पाहायला भेटेल, कारण इथून 2 किलोमीटर अंतरावर त्याचा तिथं डावा पाय आहे आणि इथं उजवा पाय. तर उजवा पायामध्ये आला आणि तो देवरूप झाला. देवळाली प्रवरे देवांची पंगत बसली आणि दानवांची कोल्हारला बसली. आजही कोल्हार भगवतीपूर 3.5 शक्तिपीठ तिथं का आले, हे समुद्र मंथनाच्या विषयीच ते तिथं आलेले आहेत, दानवांचा कल्लोळ शांत करायला, म्हणून कोल्हाळेश्वर नाव पडलं. देवळाली प्रवरेला देवांची पंगत बसली म्हणून देवळाली प्रवरा. आणि मग देवळाली प्रवरेला ज्यावेळेस स्वरभानू नावाचा राक्षस सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पंक्तीत बसला, विष्णूंनी सर्वांना अमृत वाटलं, दानवांना इकडं कोल्हारला मदिरा वाटली. आणि मग तो स्वरभानू अमृत पिण्याच्या टायमाला तिची वृत्ती राक्षसी होती. त्याच्यामुळं सूर्य आणि चंद्राच्या लक्षात आलं की कोणीतरी राक्षस अमृत पिला आणि एकही दानव अमृत पिला नाही पाहिजे, अशी देवांची जी संकल्पना होती ती कुठंतरी लयाला गेली. त्याच्यामुळं विष्णूच्या लक्षात आलं की एकही राक्षस जिवंत राहता कामा नाही. मग स्वरभानू तिथून पळून चालला, राहुरीपर्यंत आला आणि राहुरीला राहूचा शिरछेद झाला, म्हणून त्या गावाला राहुरी नाव पडलं. त्याचं शिर शिर्डीला पडलं म्हणून शिरधी. त्याच्या कंठातलं काही अमृत तिथं सांडलं म्हणून तिथं लिंबाचे झाड उगले. आजही तुम्हाला लिंबाचं झाड तिथं पाहायला मिळतं. लाखो लोक त्या लिंबाचं दर्शन घेतात गुरुस्थान म्हणून, निमित्त साईबाबा असू दे. परंतु ज्यावेळेस या सत्ययुगातल्या कहाण्या आहेत, जसं निर्मळ पिंपरीला हरिहर अमृतेश्वराचं मंदिर आहे, कारण त्या कंठातलं अमृत काढण्यासाठी भगवान शिव आणि विष्णू दोघं गेले होते, परंतु ते मुंडकं जिवंत असल्यामुळे ते स्वर्गात आलं. अशी ही कहाणी. मग शेवटी मुंडकं बी जिवंत आणि धडं बी जिवंत. शेवटी महादेव आले, मुंडक्यासंग युद्ध केलं, धडासंग युद्ध केलं, परंतु ते काही मेलं नाही, शेवटी ते अमर झालं. म्हणून त्याला नारद मुनीचं पण मंदिर आहे आपल्या प्रवरा नदीच्याकडे, आज कोणाला माहिती नाहीये. अनेक छोट्या मोठ्या लोकांना, विद्वानांना माहित असू शकतं, पण सर्वसामान्यांना माहिती नाही. आपल्या प्रवरा नदीच्या कडेला अमृतेश्वराचं मंदिर आहे, नारद मुनीचं मंदिर आहे, भगवान विष्णूचं मंदिर आहे, मोहिनी राजाचं मंदिर आहे. तर हे मंदिर काय आहे, तर समुद्र मंथनाच्या वेळेस जे वाटपाच्या वेळेस हे सगळे देवदानव या ठिकाणी आले होते. आणि म्हणून तरच इथं आपण ज्यावेळेस मुंडकं बी जिवंत आणि धडही जिवंत. मग ब्रह्मदेव आले आणि मग सर्व देवांची मिटिंग झाली आणि मुंडक्याचं नाव राहू ठेवलं आणि धडाचं नाव केतू ठेवलं आणि त्यांना ग्रहमालिकेमध्ये ठेवलं आणि त्यांना ते मंत्री झाले, आरक्षित मंत्री हे राहू केतू. त्याच्यामुळं या राहू केतूचे मंदिर स्वरभानू नावापासून हे राहू केतू तयार झाले. त्याचं मंदिर एक पैठणीच गावाला तलाठी नदीच्या कडेला उत्तराखंडमध्ये देवभूमीमध्ये मी स्वतः तिथं जाऊन आलेलो आहे. कारण मी राहू केतू शोधायला संपूर्ण 15 वर्ष मी भारत भ्रमण केलेलं आहे. म्हणून तर तलाठी नदीच्या कडेला उत्तराखंडमध्ये पैठणीस गावाला हा स्वरभानू नावाचा राक्षस, त्याच्या आईचं नाव सिंहिका, बापाचं नाव प्रचिती आणि त्याला हा भक्त प्रल्हाद कुळातला राक्षस, त्याला 100 भाऊ. परंतु हा स्वरभानू नावाचा राक्षस जरी राक्षस कुळातला आहे तरी पण त्याने त्या नदीच्या कडेला महादेवाची भक्ती केली, म्हणून त्याला महादेव प्रसन्न झाले आणि पुढे ते देव देव म्हणून राहू केतू असा वर त्यांनी लहानपणीच घेतला होता. तिथं बी मंदिर आहे, आद्य शंकराचार्यांनी ते मंदिर बांधलेलं उत्तराखंडमध्ये पैठणीस गाव. आणि पुढं कालहस्तीला पण तिची पूजा होते. आपल्या राहुरीला पण जिथं शिरशेत झालेला आहे तिथं बी राहू केतू शनीचं मंदिर आहे असे. आणि आपण कोंचीला पण राहू केतू मंदिराची निर्मिती केली. ही निर्मिती मला वाटतं 2018 पासून मी इथं केलेलं आहे. तसं प्रचार मी काम मी गेल्या 15 वर्षापासून करतो, पण ज्यावेळेस सगळ्या गोष्टी कायदेशीर पाहिजे, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपण या ठिकाणी आध्यात्मिक कार्य करतो. त्याच्यामुळं जमीन भूमी पण आपल्या नावावर पाहिजे, संस्थेच्या नावावर पाहिजे, आध्यात्मिक धर्मादाय आयुक्ताच्या परवानग्या पाहिजे, या सगळ्या आपण उपलब्ध केल्या आणि जनतेपर्यंत हे मंदिराची महती नेण्याचं काम आपण.
या निमित्ताने आज तर आपण सखोल अशी माहिती सी 24 तासच्या प्रेक्षकांना दिलेली आहे. काय आव्हान करणार आहात या निमित्ताने आपण?
मी जनतेला आवाहन करणार आहे की हिंदू धर्म, सनातन धर्म हा किती श्रेष्ठ आहे आणि त्याच्या संपूर्ण जे संदर्भ आहेत ते किती सत्य आहे हे आज जनतेपुढं देण्याचं कार्य खऱ्या अर्थाने हे खरं आहे. कारण सत्ययुगामध्ये शिव पार्वतीचे विष्णूचे जे काही लीला घडलेल्या आहेत त्या तुमच्या समोर मी आता मांडलेल्याच आहे. सतयुग संपल्यानंतर त्रेतायुग आलं, त्रेतायुगामध्ये रामराज्य आलं, रामराज्य संपल्यानंतर द्वापारयुग आलं, द्वापारयुगामध्ये पांडवकालीन जे काही गोष्टी असतात श्रीकृष्णाच्या किंवा आपल्या विठ्ठल पांडुरंगाच्या, या सगळ्या गोष्टी सृष्टीवर घडलेल्या आहेत. या संपूर्ण सृष्टीवर इंद्राचं राज्य होतं, म्हणजे देवाचं राज्य होतं संपूर्ण सृष्टीवर, अमेरिका, जपान, थायलंड, मलेशिया सगळीकडं. परंतु सत्ययुगातल्या घटना आहेत त्या. त्याच्यानंतर त्रेतायुग आलं, त्रेतायुग पण संपूर्ण विश्वावर होतं, द्वापारयुग पण संपूर्ण विश्वावर होतं. परंतु ज्यावेळेस द्वापारयुग संपलं आणि त्याच्या
आज राहू केतू ग्रह मंदिर आपण कोंची या ठिकाणी बनवलं आहे, स्थापित केलेलं आहे. तर आपण आव्हान काय करणार आहात नागरिकांना? हे जे दोष असतात या निमित्ताने आपण काय आव्हान करणार आहात? काय इथं समाधान होतं लोकांचं?
ऍक्च्युली राहू केतू मंदिर अशा निर्मितीचं हे महान कार्य, ज्याच्या पत्रिकेमध्ये राहूची महादशा आहे, ज्याला पत्रिकेमध्ये दोष आहे, त्या दोषाचं निवारण होण्यासाठी राहू केतूच्या दर्शनाने त्याचा लाभ होणार आहे. आणि म्हणून सर्व भाविकांना माझी विनंती आहे की राहू केतूच्या दर्शनाला या आणि फक्त दर्शनाने तो दोष जाणार आहे. म्हणून एक हिंदू धर्मशास्त्रानुसार मूर्तीपूजेचं महत्व शास्त्राने दिलेलं आहे. या मूर्तीचं पूजन करा, मूर्तीचं दर्शन घ्या, राहू केतूचं दर्शन घ्या आणि त्याच्यातून तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे, असे मी जनतेला आवाहन करतो.
निश्चितच आज स्वस्तिक महाराजांशी आपण चर्चा केलेली आहे. राहू केतू मंदिराचा लाभ सर्वांनी घ्यावं. ज्यांच्या पत्रिकेत दोष असतील, अनेक विघ्न असतील, हे विघ्न या माध्यमातून राहू केतू यांच्या दर्शनाने जाणार आहे, अशी ही भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. तरी सर्वांना महाराजांच्या वतीने आवाहनही केलेलं आहे. शवी शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.